नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ट्विस्ट असा आहे की मालिकेमध्ये आता एका नवीन पात्राची एंट्री होणार आहे. मित्रांनो, आता मात्र साक्षी शिखरे जेलमधनं आल्यापासून काही एक बोलत नसते. ती पूर्णपणे जी असते ती हे असते, ती सुधरत नाही. तिची जी अवस्था आहे ती अतिशय बिकट झालेली असते. मित्रांनो, याच गोष्टीमुळे महिपत जो आहे आता तिचं लग्न प्लॅन करण्याचा प्रयत्न करतो. एक छानसा मुलगा पाहतो आणि त्यानंतर मात्र साक्षीला आता त्याच्याशी बोलण्यासाठी पाठवतो. त्यावेळी मात्र साक्षीला थोडंसं हलकं झाल्यासारखं वाटतं आणि तो मुलगा अतिशय दिसण्यासाठी हुशार आणि हँडसम देखील असतो. याच गोष्टीमुळे मित्रांनो, आता मात्र साक्षीसोबत तो काही दिवस राहतो आणि त्यानंतर मात्र महिपत साक्षी आणि त्या मुलाचं लग्न लावून देणार आहे. तर मित्रांनो, येणारा प्रोमो तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला काय वाटतंय, साक्षीने त्या मुलासोबत लग्न करावं की नाही हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. पण तो जो मुलगा येणार आहे तो आपला सगळ्यांचा लाडका सुख म्हणजे नक्की काय असतं मधील जयदीप असणार आहे. तर मित्रांनो, त्याला तुम्ही ठरलं तर मग या मालिकेत पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.